विद्यार्थी जीवन हे कमालीचे धकाधकीचे असते आणि त्यातल्या त्यात जर वर्ष दहावीचे असेल तर पालक फक्त अभ्यासाकडे लक्ष वेधायला लावतात. मात्र सेंट पॉल हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या त्या दोघा दहावीतील मित्रांना त्यांच्या पालकांनी विशेष साथ दिली आणि या स्टुडंट सायंटिस्टनी बनविला आहे वायफरयुक्त हेल्मेट. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या हेल्मेटविषयी तरुण भारत सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी संवाद साधून माहिती घेतली.
विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन यासारखे शब्द ऐकायला मिळाले की अंगावर काटा येतो. बऱ्याचदा संशोधन करण्यासाठी एक स्वतंत्र अभ्यासक्रम करण्याची पद्धत आहे. संशोधनाकडे विद्यार्थ्यांनी वळावं यासाठी बरेचसे प्रयत्न केले जातात. मात्र ते प्रयत्न केले तरी संशोधनं होतीलच असं नाही. त्यासाठी मुळात असावी लागते ती आवड. बेळगावच्या सेंट पॉल हायस्कूलमधील दहावीच्या दोन विद्यार्थ्यांनी एक साधं सोपं संशोधन केलं आहे. पावसाळ्यात हेल्मेटच्या काचेवर पडणारं पाणी पुसणारा वायपर त्यांनी तयार केला आहे. हा वायपर करण्यासाठी काही गोष्टींचा वापर झाला आहे, पण कल्पना फार छान आहे. कारण काचेवरचं पाणी पुसताना अपघात होतात आणि ते घडू नये अशी गरज त्यांना वाटली आणि त्यातून एक चांगलं संशोधन झालं. तर चला आपण भेटूया त्या छोट्या संशोधकांना. आपल्यासोबत आहे दहावीत असलेला सोमशेखर बसवराज गुरणगौडर. नमस्ते सोमशेखर. तू जे संशोधन केलास त्याची बेसिक आयडिया काय आहे ते मला सांग.
बेसिक आयडिया हे आहे की आता आम्ही रिसर्च केलो तेव्हा आम्हाला कळलं की 30 to 40% rain accidents होतात. वायझरवर ड्रॉपलेट्स पडून ते फ्रिक्वेंटली वायपर पोचायला पडतं आहे, वायझर पोचायला पडतं आहे. त्यासाठी आम्ही एक हेल्मेट वायपर हे केलो आहे, इन्व्हेंट केलो आहे. ह्याचं कॉस्ट फार कमी आहे.
हेल्मेट वायपर जो तयार केला त्यासाठी काय काय लागलं, काय काय वस्तू लागल्या,
आम्हाला काय फार चीप वस्तू आहेत. एक 1.5 वोल्ट बॅटरी आहे, सिंगल शाफ्ट गेअर मोटर आहे आणि एक सेल बॉक्स आहे, मेटल पीस आहे 320 सेंटीमीटर स्क्वेअर आणि वायर्स आहेत आणि स्विचेस, तेवढं सगळं.
किती खर्च आला या गोष्टीला?
आम्हाला अप्रॉक्सिमेटली ₹202 आला आहे.
202.
2 रुपीज.
मग हे 202 रुपीज तुम्ही पेरेंट्सकडून घेतले काय तुम्हीच खर्च केले
पेरेंट्सकडून घेतले आम्ही.
का पॉकेट मनी?
नाही, पेरेंट्सकडून घेतलं आहे ते तरी सांगायला पाहिजे.
पेरेंट्स.
पेरेंट्सचा फार सपोर्ट आहे आम्हाला.
हर्षल, ज्या वेळेला हे सुचलं तेव्हा सगळ्यात पहिला कुणाला सांगितलं?
मी मम्मी, पप्पा आणि माझ्या भाऊला सांगितलं.
हां, काय म्हटले?
काय नाही, त्यांना फार आवडलं आहे कल्पना आमची आणि त्यांनी फार सपोर्ट केले आम्हाला.
बरोबर. म्हणजे पावसाळ्यात अपघात होतात, काचेवर पाणी पडलं तर ते पुसताना, ह्याच्यासाठी स्टडी किंवा जे सर्वे करावं लागलं, काय काय केला तुम्ही?
आम्ही फर्स्ट तर यूट्यूबवरती सगळं बघितलो, किती पर्सेंट रिचर्स आहेत, किती असं ॲक्सिडेंट्स किती कशामुळे होतात, कसं होतात. मग आम्हाला वाटलं सारखं पुसण्यापेक्षा नुसतं एक बटन ऑन केलं, फिरलं तर फार इझी होईल सगळ्यांना आणि फारसे ॲक्सिडेंट्स वाचेल तसे.
मग आता हेल्मेट घालून पावसाळ्यात जात असताना जर काच भिजली तर बटन दाबलं की हे वायपर चालू होतं आहे.
हां, चालू होतं.
कसं आहे त्याचं ऑपरेटिंग?
नुसतं एक बटन चालू करायचं, फिरत असतं नॉर्मली.
फिरत असतं.
दिसतं आहे आम्हाला, काय डिस्टर्बन्स काही होत नाही.
मग ते चालण्यासाठी काय लावावं लागतं? बॅटरी?
हां, बॅटरी, वायर्स ते आहेत सगळे.
नाही, मग त्या बॅटरीला किती खर्च आहे तरी साधारणपणे?
बॅटरीला 20-25 रुपीज.
हां, एक दिवस पूर्ण लावलं तर चालतंय ते?
हां. नाही, चालतं आहे, 5-6 दिवसपर्यंत आराम चालतं आहे.
5 to 6. ती बॅटरी रिचार्जेबल आहे?
हां, रिचार्जेबल आहे.
तुम्ही घरी रिचार्ज करू शकता.
हो, करू शकतो, करू शकतो.
ज्या वेळेला हा प्रोजेक्ट तुम्ही रोटरी लोकमान्य साय फेअरमध्ये मांडला त्यावेळेला तुम्हाला काहीतरी अवॉर्ड पण मिळालं, ते काय होतं?
आम्हाला तिकडं ब्रॉन्झ मेडल मिळालं आणि तिकडचे फार जजेस आम्हाला ॲप्रिशिएट केले. आणि हे आता प्रोटोटाईप आहे म्हणून आम्ही अजून ॲडव्हान्स करायचं आहे. अजून आम्ही ॲडव्हान्स हे करून आम्हाला ओल्गा हेल्मेट्स पण सपोर्ट करालेत आणि ओल्गा हेल्मेट्स आम्हाला अप्रुव्हल दिलेत ह्याला. आणि त्यांनी अगर ते ॲडव्हान्स मॉडेल आमचं झालं तर त्यांनी कंपनीला पाठवायचं कोशिश करालेत.
या प्रकारचं जे मॉडेल आहे ते याआधी कधी कोणी केलं आहे काय, किंवा असं कुठं बाहेर बघायला मिळालं काय तुम्हाला?
हां, हाय खरं ते फॉरेनमध्ये आहेत, ते सगळे फार कॉस्टली आहेत. आम्ही त्यांचं कॉस्ट भेटलं तर त्यांचं 10,000चं वर कॉस्ट आहे. नुसतं वायपरसाठी 10,000 आहे. आम्ही 200मध्ये करालो आहे. फार चीप झालं आमचं, म्हणजे फार कॉस्ट एफिशियंट आहे.
शालेय जीवनात दहावीच्या वर्षात भरपूर अभ्यास करायच्या वेळेला एक चांगलं संशोधन त्यांनी केलं. एका हेल्मेट कंपनीनं ते अप्रूव्ह केलं आणि आता त्या संशोधनाचं पेटंट घ्यायचा विचार ते करतायत. भविष्यात याच माध्यमातून उद्योजकतेच्या वाटेवरती हे विद्यार्थी जाण्याच्या तयारीत आहेत. त्यांना आपण शुभेच्छा देऊया. कॅमेरा पर्सन वसंत कुमारसह Prasad Prabhu, Tarun Bharat social media.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078, www.lokmanyasociety.org. Toll free number 18002124050. Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.